शिवमंदिर ट्रस्ट व विश्वस्त मंडळच्या वतीने याही वर्षी दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
मी प्राध्यापक प्रभाकर विश्वनाथ उदगिरे, शिवमंदिर चैत्र नाग नां चैत्रनगर नांदेड विश्वस्त विश्वस्त आहे. कोषाध्यक्ष म्हणून मी काम करतो आहे. माझ्या बाजूला आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय माधवरावजी पटणे साहेब आहेत, नंतर तोरणेकर आहेत स सचिव आणि महाराज आणि बाकी सर्व टीम आमची या मंदिरासाठी स सतत झटत असते. हे मंदिर गेल्या दहा वर्षापासनं जेव्हा आमच्या या कार्यकारिणी मंडळामध्ये आलेलं आहे तेव्हापासनं या मंदिराचा बर म मंदिराची बरीच प्रगती झालेली आहे. आता तुम्ही पाहतात परिसर कसा दिसतोय ते, आणि भक्तांची संख्या पण खूप वाढलेली आहे. आणि या मंदिरावर एक लोकांचा विश्वास बसले किंवा या मंदिरामध्ये आपण महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी साध्य होतं असा एक विश्वास लोकांचा बसलेला आहे. आणि या मंदिराला दान धर्म करणारे बरेच दानशूरही आहेत. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही विविध कार्यक्रम राबवत असतो. शिवनाम सप्ताह आम्ही दरवर्षी या ठिकाणी घेत असतो. बाकी दर महिन्याची शिवरात्र या ठिकाणी होते, त्यावेळेस भजनी मंडळ त्यांचे त्यांचे जे भजनी मंडळ असतात ते भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आपलं कार्य ते दाखवतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या पोथी पुराण याचंही वाचन या ठिकाणी संध्याकाळच्या टाईमला केलं जातं. आणि याकडे आमच्या अध्यक्षाचं फार बारकाईनं लक्ष असल्यामुळं कुठल्याही बाबतीमध्ये कुणाची तक्रार या ठिकाणी या परिसरामध्ये आलेली नाही आहे. आणि हिशोबाच्या बाबतीत आमचं मंडळ अत्यंत प्रॉन्ट आहे. आता मंडळ म्हणण्यापेक्षा आमचे अध्यक्षच प्रॉन्ट आहेत, त्यामुळं कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही सर्व व्यवहार हा हे चेकणं करतो आहे आणि दरवर्षी आमचं ऑडिट होत असतं, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर दरवर्षी आम्ही महा ह्याच्या श्रावण महिना संपल्यानंतर भंडारा करत असतो आणि महाशिवरात्रीच्या नंतर एक भंडारा करत असतो. हा मंदिरातर्फे आयोजित केलेला भंडारा आहे. आता तुम्ही लक्षात येईल संध्याकाळपर्यंत हजारो लोक येऊन या ठिकाणी भोजन या प्रसादाचा लाभ घेतात. आणि बरेच जगद्गुरू म्हणा किंवा शिवाचार्य म्हणा हे आमच्या मंदिराला भेट देतात. सदिच्छा भेट असते आणि त्या भेटीच्या वेळेसही त्यांचा आशीर्वचनाचा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. एकंदर सर्व दृष्टीनं मंदिर संपन्न सुसंपन्न आहे. कुठल्याही बाबतीची मंदिरालाही कल्प कमतरता नाही आहे आणि इथल्या या भक्तांनासुद्धा आम्ही कुठल्या गोष्टीची कमतरता पडू देत नाही. तर याच्यापेक्षा जास्त सांग.